दिनांक 17 जून रोजी मुंबई येथे नाशिकचे माजी शिवसेना नेते सुधाकर बडगुजर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुधाकर बडगुजर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत माजी मंत्री बबनराव घोलप आणि अनेक माजी नगरसेवकही भाजपामध्ये सामील झाले. माजी शिवसेना नेते सुधाकर बडगुजर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून एक मोठे पाऊल उचललेले. यावेळी बडगुजर यांनी शिवसेनेवर, ठाकरे गटावर निशाणा साधत महापालिका निवडणुकीत सत्य बाहेर येईल असे सांगितलंय. यावेळी सुधाकर बडगुजर आणि बबन घोलप यांच्या आगमनाने पक्ष अधिक मजबूत होईल असे बावनकुळे म्हणाले. तसेच बावनकुळे साहेबांच्या प्रत्येक आदेशाचे पालन करेल आणि निष्ठेने काम करेल. कोरोना काळात त्यांनी केलेल्या कामाचा उल्लेख करताना ते म्हणाले की त्यांनी अशा वेळी काम केले जेव्हा कोणीही बाहेर नव्हते, असं बडगुजर यांनी सांगितलंय. बडगुजर यांच्या भाजपमध्ये प्रवेशामुळे नाशिक आणि आसपासच्या भागातील राजकारणात नवीन घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यामुळे आगामी महापालिका निवडणुकीसाठी भाजपाच्या तयारीला नवीन बळ मिळेल. बडगुजर यांच्या प्रवेशामुळे भाजपला फायदा होऊ शकतो असे राजकीय निरीक्षकांचे मत आहे. वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.